साधारणपणे पाच सात वर्षापूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे मुंबईमधलं शिवाजी मंदिर जे आहे त्या ठिकाणी अमोल कोल्हे यांचं जगदंबा क्रिएशन आहे आणि त्या ऑफिसमध्ये मी गेलो होतो आणि त्यावेळेस माझी भेट vijay kadam यांच्याबरोबर झाली होती. आता त्यावेळेस त्यांना मी शिवतंत्र पुस्तक भेट दिलेलं होतं आणि आमच्यामध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास म्हणजे असं म्हणजे अगोदर आमची काहीच ओळख नव्हती, पण ते तिथं बसले होते, मी तिथं गेलो होतो आणि त्यांनाही वेळ होता, मलाही वेळ होता आणि अत्यंत साध्या पद्धतीनं, अत्यंत मनमिळाऊ पद्धतीनं आणि आपुलकीनं ते माझ्याशी बोलत होते आणि ती माझी या मोठ्या कलाकाराच्या बरोबरची पहिली आणि शेवटची भेट होती आणि त्याच्यानंतर त्यांच्या जाण्याचीच बातमी मिळालेली होती. तर vijay kadam म्हणजेच विजय दत्ताराम कदम, तर यांच्याबद्दल आज थोडक्यामध्ये जाणून घेऊ आपण. तर अगदी लहानपणापासून यांना अभिनयाची आवड होतेच आणि बालकलाकार म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली होती. यांचं शिक्षण जे आहे ते डॉक्टर शिरोडकर हायस्कूल जे आहे तिथं झालेलं होतं आणि महाविद्यालयीन शिक्षण मुंबईमधलं रुपारेल विद्यालय आहे त्या ठिकाणी त्यांनी घेतलेलं होतं. यांचा स्वभाव अत्यंत विनोदी होता, हरहुन्नरी अशा पद्धतीचा हा तरुण होता. तरीसुद्धा कॉलेजमध्ये असताना त्यांनी तत्त्वज्ञान सारख्या गंभीर विषय घेऊन ग्रॅज्युएशन केलेलं होतं आणि लहानपणापासून बालनाट्यामध्ये ते काम करत होते. कॉलेजमध्ये असताना मग आंतरमहाविद्यालयीन जे एकांकिका स्पर्धा आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं होतं आणि त्यावेळेस हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते डेव्हिड यांच्या हस्ते त्यांचा सत्कारसुद्धा झालेला होता. आता vijay kadam यांनी एकोणीसशे ऐंशीच्या सुरुवातीला पहिल्यांदा राजा भिकारी माझी टोपी चोरली या बालनाट्यामध्ये हवालदाराची भूमिका करून रंगमंचावरती त्यांनी पदार्पण केलेलं होतं आणि त्यानंतर छोट्या मोठ्या भूमिका त्यांना मिळत होत्या. आणि अपराध कुणाचा हे त्यांचं पहिलं व्यावसायिक नाटक होतं आणि त्यानंतर मग त्यांनी अनेक नाटकामध्ये भूमिका केलेल्या होत्या. त्यांच्याबरोबर ती सतीश दुभाषी, जयराम हर्डीकर, शिवाजी साटम हे सुद्धा म्हणजे यासारख्या दिग्गज कलाकारांच्या बरोबर ते सुद्धा काम करत होते. आणि खंडोबाचं लगीन या नाटकाला नाट्यदर्पणचा सर्वोत्कृष्ट लोकनाट्य अभिनेता म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला होता. त्याचबरोबर रथचक्र, घरटे आप आमुचे छान, वासुदेव सांगाती अशा पद्धतीची व्यावसायिक नाटकंसुद्धा त्यांनी केली होती आणि त्यांना जास्त प्रसिद्धी मिळाली होती ते टुरटूर या नाटकामुळे. आणि नंतर इच्छा माझी पुरी करा. आता या लोकनाट्यानं मात्र यांचं जीवन पूर्णपणे पालटून गेलेलं होतं. या लोकनाट्याचे एकोणीसशे शहाऐंशीपासून ते प्रयोग करत होते आणि साडेसातशेपेक्षा जास्त प्रयोग त्यांनी केलेले होते. त्याचबरोबर ती सही दे सही, पप्पा सांगा कुणाचे, खुमखुमी ही सुद्धा त्यांची नाटकं गाजलेली होती. आता नाटकात काम करत असतानाच त्यांना चित्रपटाच्या ऑफरसुद्धा यायला लागलेल्या होत्या आणि त्यांचा एक अजरामर चित्रपट हळद रुसली कुंकू हसलं याच्यामध्ये त्यांनी अश्विनी भावे यांच्या पतीची भूमिका केली होती. एक अत्यंत साधाभोळा असा तरुण आहे आणि सतीश पुळेकर हा खलनायक म्हणजे सॉरी हे खलनायक अशा पद्धतीनं यांच्यामध्ये असणारी ही जुगलबंदी आणि त्याच्यामध्ये अश्विनी भावे हा तसा पाहिला तर स्त्रीप्रधान चित्रपट होता, पण त्याच्यामध्ये यांची जी भूमिका आहे ती भूमिकासुद्धा यांनी सशक्तपणे साकारलेली होती. त्याचबरोबर ती राजानं वाजवला बँडबाजा किंवा राजानं वाजवला बाजा, आनंदी आनंद, त्यानंतर इरसार कालटी, त्यानंतर लावू का लात, गोळाबेरीज, ऑन ड्युटी चोवीस तास, वासुदेव बळवंत फडके, रेवती, देखणी बायको नाम्याची, मेनका उर्वशी, कोकणस्थ हे त्यांचे महत्त्वाचे चित्रपट आहेत आणि त्यांनी अनेक मालिकांमध्ये सुद्धा भूमिका केलेल्या होत्या. पार्टनर, गोट्या, दामिनी, सोंगाड्या, सोंगाड्या बाजा, इंद्रधनुष्य, घडलंय बिघडलंय अशा पद्धतीच्या मराठी मालिका आणि श्रीमान श्रीमती, मिसेस माधुरी दीक्षित, अफलातून, घर एक मंदिर या हिंदी मालिकेमध्ये सुद्धा त्यांनी अभिनय केलेला होता. आता त्यांच्या वैयक्तिक जीवनाबद्दल जर विचार केला तर vijay kadam यांच्या पत्नी आहेत पद्मश्री कदम. आता यासुद्धा एक अभिनेत्री आहेत आणि यांचं लव्ह मॅरेज झालेलं होतं. म्हणजे दोघंही नाटकामध्ये काम करत होते, त्यामुळे यांच्यामध्ये चांगली मैत्री झालेली होती आणि विजय यांनी म्हणजे त्यांना पद्मश्री हे आवडत होत्या, त्यामुळे त्यांनी त्यांना एकदा मागणी घातली. त्यावेळेस मग पद्मश्री यांनी नकार दिला, काही वेगळं कारण असेल नकार दिला. नंतर दुसऱ्यांदा मागणी घातली तरीसुद्धा नकार दिला, पण यांनी काही पिच्छा सोडला नाही आणि अखेर शेवटी पुन्हा मागणी घातली आणि नंतर यांचं थेट लग्न झालं. त्यांना एक मुलगा झाला, नाव आहे गांधार. तर vijay kadam हे काश्मीर फाईल ह्या जो चित्रपट आहे त्या चित्रपटाचे दिग्दर्शक निर्माते जे आहेत विजय अग्निहोत्री यांचे साडू आहेत आणि विजय यांच्या पत्नी पद्मश्री आणि विवेक अग्निहोत्री यांच्या वाईफ पल्लवी या दोघी सख्या बहिणी आहेत आणि विजय यांच्या सासूबाई सुषमा जोशी या प्रसिद्ध संगीत शिक्षिका आहेत. तर अशा पद्धतीने हा सगळा कलेचा गोतावळा यांच्या भोवती आहे. आता vijay kadam आणि पद्मश्री यांनी विजयश्री ही नाट्यसंस्था चालू केलेली होती आणि या माध्यमातून अनेक नाट्यप्रयोग ते आजही करतायत. आता विजय यांनी यूट्यूबवरती कदम खोल नावाचं यूट्यूब चॅनलसुद्धा चालू केलेलं होतं आणि हलकं फुलकं नावाचं एक पुस्तक, एक हलकं फुलकं पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. आता vijay kadam हे जेवढे चांगले कलाकार आहेत त्याहीपेक्षा जास्त ते चांगले माणूस म्हणून समोर येतात. एक कोमल हृदयाचा ते माणूस होते. त्यांनी अनेक संस्था, अनेक अनाथाश्रम यांना सढळ हाताने मदत केली होती. आपल्या उत्पन्नाचा मोठा वाटा त्यांनी समाजासाठी खर्च केला होता. त्यांनी अनेक नाटकांचे प्रयोग एकही रुपया न घेता सामाजिक कार्यांसाठी केलेले होते. समाजाचे आपण काहीतरी देणं लागतो आहोत या भावनेतून ते काम करत होते. विजयजी हे एक मोकळ्या मनाचे कलाकार होते आणि एक चांगले मित्र होते. ज्या चित्रपटसृष्टीमध्ये केवळ पैशाला महत्त्व दिलं जातं त्या ठिकाणी vijay kadam यांच्यासारखी माणसं माणुसकी जपतात आणि त्या पद्धतीनं जीवन जगतात. vijay kadam हे अनेकदा काम सोडून अनेक सहकाऱ्यांच्या मदतीला पण धावलेले होते. तर अशा पद्धतीचे हे कलाकार आहेत आणि यांचं भाग्य अतिशय बलवत्तर आहे, कारण त्यांना अतिशय चांगली, समजून घेणारी आणि साथ देणारी पत्नी मिळाली. त्याचबरोबर ती त्यांचा मुलगाही आई आणि वडिलांप्रमाणेच स्वभावाला सुद्धा चांगला आहे. तर असा हा सुखी आनंदी परिवार होता. यांना अजून काय पाहिजे होतं? म्हणजे सगळं काय होतं, चांगली पत्नी होती, चांगला मुलगा होता, चांगलं काम होतं, सगळं काही चांगलं असताना नियतीच्या मनामध्ये मात्र वेगळंच काहीतरी होतं. एकदा विजयजी आजारी पडले, तपासणी केली आणि त्यांना कॅन्सर असल्याचं समोर आलं. आता हे ऐकल्यानंतर परिवार हादरून गेला होता.
पण या तिघांनी एकमेकांना आधार दिला. आई, मुलगा, वडील यांनी यातून बाहेर पडण्यासाठी प्रयत्न सुरू केले. आता विजयजी मात्र या आजारातनं खंगत चाललेले होते. ज्या कलाकाराने साऱ्या महाराष्ट्राला खळखळून हसवलं होतं तो हास्यसम्राट प्रचंड वेदना सहन करत होता आणि त्यांचं दुःख कमी करण्यासाठी पत्नी आणि मुलगा प्रयत्न करत होते. विजय पाटकर, जयवंत वाडकर यांच्यासारखे मित्रसुद्धा त्यांच्याबरोबरती होते. या दुखण्यातून सावरण्यासाठी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनीसुद्धा त्यांना मदत केली. vijay kadam यातून सावरतील, बरे होतील आणि पुन्हा रंगमंचावरती आणि पडद्यावरती दिसतील असं यांना वाटत होतं. त्यांच्या चार किमोथेरपी झाल्या होत्या, दोन सर्जरी झाल्या होत्या, पण विजय यांचं दुःख, त्यांचा त्रास कमी झाला नाही आणि दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी vijay kadam हे जग सोडून गेले. हळद रुसली आणि हसणारं कुंकूसुद्धा आता रडायला लागलं होतं.